भारताचे सर्वश्रेष्ठ मुनी आचार्य म्हणजेच विद्यासागरजी महाराज कुलरत्न भूषणजी महाराज यांचं वक्तव्य. शिरोळ तालुक्यातील शिरदवाड येथे रविवार दिनांक 25 रोजी आचार्य श्री कुलरत्न भूषणजी महाराज व 108 मुनिश्री उत्तम सागरजी महाराज यांचे आचार्य विद्यासागरजी महाराज यांना आदरांजली वाहण्यासाठी आशीर्वचन ठेवण्यात आलं होतं. यावेळी 108 उत्तम सागरजी महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना साधना केलेले आचार्य म्हणजेच विद्यासागरजी महाराज, गुप्त साधना करून मोक्ष प्राप्त केलेले भारताचे सर्वश्रेष्ठ आचार्य म्हणून विद्यासागरजी महाराज यांच्याकडे पाहिलं पाहिजे, ज्यांचं संपूर्ण आयुष्य सर्वांना मानवजातीला उन्नतीचा मार्ग सांगून सदैव भगवंताचं नामस्मरण करून प्राणीमात्रांवर दया करा, व्यसनाच्या आहारी जाऊ नका अशी शिकवण देऊन मानवतेच्या कल्याणाकरिता संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं. आज संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. मी त्यांना मनापासून आदरांजली वाहतो, असं वक्तव्य 108 उत्तम सागरजी महाराज यांनी यावेळी केलं. आचार्य कुलरत्न भूषणजी महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना जोपर्यंत पृथ्वीतलावर सूर्यचंद्र आहे तोपर्यंत विद्यासागरजी महाराज यांचं नाव या पृथ्वीतलावर राहणार आहे. जी व्यक्ती एक वेळा विद्यासागरजी महाराज यांचं दर्शन घेतलं त्यांना शिखरजीचं पुण्य प्राप्त झालंय. या युगात जिवंत देव म्हणजेच विद्यासागरजी महाराज, त्यांना भारतरत्न ही पदवी मिळावी. ज्यांचं संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी अर्पित केलं अशा विद्यासागरजी महाराज यांचे शिष्य संपूर्ण भारतात विद्येचे किरण घेऊन भारत भ्रमण करतील. ज्या घरात विद्यासागरजी महाराज गेले ती घरं मंदिर बनली. आचार्य विद्यासागरजी महाराज यांचे कितीही वर्णन केलं तर कमीच आहे. अशा सर्वश्रेष्ठ मुनिश्रींना मी मनोभावे आदरांजली वाहतो, असं वक्तव्य आचार्य कुलरत्न भूषणजी महाराज यांनी व्यक्त केलं. यावेळी शिरदवाड, अब्दुललाट तसेच परिसरातील अनेक श्रावक श्राविकांनी उपस्थित राहून आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांना आदरांजली वाहिली. विशाल क्रांती वृत्तसेवा, अब्दुल्ला.